हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मी Prajakta स्वागत करते तुम्हा सर्वांचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला समोर एका ताटामध्ये भाज्या दिसत आहेत. तर आज पितृपक्षाचा विशेष ब्लॉग मी बनवत आहे. हे सकाळची 5 वाजलेले आहेत आणि गावाकडचं असं काही वातावरण आहे, सगळीकडे काळोख दिसतोय तुम्हाला, थोड्या वेळानेच उजेड पडेल. पण आता आमच्या दोघींचं म्हणजे मी आणि माझी जाऊबाई दोघींची आंघोळ वगैरे झाली आणि छान अशी सकाळची सुरुवात आम्ही चहा घेऊन केलेली आहे. तर आता छान असा कडक चहा बनवला, चहा घेऊन मग स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर आता सुरुवातीला आम्ही आळूच्या वड्या बनवायचं होत्या म्हणून मग पानं वगैरे रात्रीच कट करून ठेवली होती, छान अशी धुवून घेतली आणि बेसन पीठ असं कालवून ठेवलं. वड्या बनवत होत्या त्या, तोपर्यंत तांदूळ भाजून घेतलं खीर बनवण्यासाठी आणि रात्री डाळ भिजत घातली होती उडीद वडे बनवण्यासाठी, उडदाची डाळ आहे ही. आणि ताईंनी तोपर्यंत इकडे छान अशा अळूच्या वड्या बनवल्या. नैवेद्याला सर्व प्रकारच्या भाज्या लागत असतात, त्याच्यामुळे मग एकदमच आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट बनवली होती आणि मग कढईमध्ये तेलात थोडीशी फोडणी टाकून ह्या सर्व भाज्या मी बनवून घेतल्या आधी. सर्व भाज्या शिजून झाल्यानंतर मग इथे थापवड्या बनवायच्या होत्या, त्यासाठी इथे बेसन आधी कढईमध्ये छान असं शिजून घेतलं आणि ताटावर तेल लावून अशा थापून घेतल्या. तोपर्यंत इकडे वड्या पण तयार झाल्या होत्या, वड्या कट करून घेतल्या फ्राय करण्यासाठी. कढी बनवली होती, डाळ वाटून घेतली होती उडीद वडे बनवण्यासाठी, वरण झालं होतं आणि आमच्याकडे नाश्ता पण दाखवला जातो, नाश्त्याचा नैवेद्य, त्यासाठी शेवया उकडून घेतल्या होत्या. आणि इथे परातमध्ये सर्व प्रकारच्या भाज्या ठेवलेल्या आहेत, इथे तुम्ही पाहू शकता. थापेवड्या थोड्याशा थंड झाल्यानंतर अशा कट करून घेतल्या. एका मोठ्या पातेल्यामध्ये तांदळाची खीर बनवून घेतली. इकडे हॉलमध्ये पूजेची तयारी चालू होती माझ्या दिरांची, तर त्या फोटोसमोर रांगोळी काढायची होती छोटीशी, म्हणून मग मी ते त्यांना मदत करण्यासाठी आले होते.
पित्राचा नैवेद्य हा केळीच्या पानावर दाखवला जातो, त्याच्यामुळे मग मी इकडे आमच्या घराच्या मागच्या बाजूला सर्व प्रकारची झाडं आहेत, तर इथे केळीचं झाडाचं पान काढण्यासाठी मी आले होते. केळीचं पान काढलं आणि ते चांगलं आधी स्वच्छ धुवून घेतलं. स्वयंपाक बाकी सगळा रेडी होता, फक्त तळणीचे पदार्थ जे असतात ना तर ते मागे ठेवले होते. तर उडीद वडे, गुलगुले, कांदा भजी आणि आळूच्या वड्या हे तळायचं बाकी होतं. गरम गरम ते तळून झाल्यानंतर मग एका छोट्या छोट्या ताटांमध्ये असे केळीचे पान कट करून मग त्याच्यावर नैवेद्य भरला सर्व. खाली फोटोची पूजा नैवेद्य दाखवल्यानंतर मग आम्ही वरती टेरेसवर आलो कावळ्याला घास टाकण्यासाठी. कावळ्याला घास भरवण्यासाठी आम्ही वरती टेरेसवर आलो, पण तिथे आणि आजूबाजूला एकही कावळा आम्हाला कुठेच दिसला नाही. शेवटी मग तिथे नैवेद्य ठेवला आम्ही, पूजा केली, पाया पडलो आणि मग खाली आलो. हा आमच्या टेरेसवरून हा तुम्हाला सुंदर असा व्ह्यू दिसतोय. तर आता पाऊस झाला आहे त्याच्यामुळे सगळीकडेच हिरवंगार दिसते. ही आहे आमची नारळाची, सीताफळाची, जांभळाची सर्व झाडं.
बाहेर सर्वांचं जेवण झाल्यानंतर मग आम्ही पण जेवण करायला बसलो. मोठा स्वयंपाक असेल ना तर किचनमध्ये खूप पसारा होऊन जातो, खूप आवरणं बाकी राहतं. पण कंटाळा न करता आम्ही दोघींनी पटापट सर्व आवरून घेतलं. आणि बाहेर शर्विलला ना खूप काही प्रश्न पडले तो त्याच्या डॅडीला विचारत होता.
नाही, बाप्पाकडे गेले ते, देव बाप्पाकडे गेले. हे बाबांचंच घर आहे.
हा?
हे बाबांचं घर आहे.
हे बाबांचं घर आहे
हा, हे बाबांचं घर आहे.
आणि हे आजींचं घर कोण आहे?
हे पण आजीचंच घर आहे.
हे ना?
बाबांची मम्मी कोण आहे माहिती आहे का? बाबांची मम्मी कोण आहे?
हं? ही.
हा,
दाखव.
इथे.
आणि आजी कुठे?
इथे.
आणि तुझी आजी कुठे?
तुझी आजी, तुझी.
माझी इथे.
हा ना, तू बप्पा केला का?
चला.
केला.
करून दाखव परत.
आणि आजी कुठे? तुझी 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 आजी कुठे? दाखव ना.
इथे.
तू दाखव ना, आजीजवळ जाऊन दाखव ना.
हे बघ.
कुठे? हे बघ, मला नाही दिसत.
हे बघ, इकडे टर्न कर की.
तू जा ना, मग मी तोंड करते इकडं. कुठे? सांग सांग सगळ्यांना इकडं, ही माझी आजी आहे, सांग.
हे माझी आजी.
इकडं इकडं बघ ना कॅमेराकडं.
पुढे पुढे असं पुढे उजेडात ये.
काय ते सांग ना फ्रीजवर.
पुढे जोडे हे फायर आहे.
एअर फ्रायर आहे का?
हा.
काय?
इथं काय चाललंय? इथं शेरखान.
ओके. चेअर कुठे गेली? चेअर
इथं दोन कसं बसवले?
चेअर ती तुटलेली आहे, त्याच्यामुळे तिकडे ठेवलेली. स्लोली स्लोली. कुठे आहे माऊचं बेबी? माऊचं बेबी कुठे मला दाखव ना प्लीज. चल. हे बघ, माऊने स्लीपिंग केली इकडं. आतमध्ये माऊ झोपली.
मोटू खात्याला
नको नको, झोपली ती.
पुढे हे बघ, इथं.
कुठं?
हे बघ, एअर फायर.
ह्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये.
एअर फायर आहे हे. बुगडे बुगडे बुगडे.
हा दाखवते एक मिनिट. हे ह्याच्या कवर काढते ना, कवर ह्याच्यावरचा, मग तुला दिसेल.
मम्मी दाखव मामा.
कसे आहेत माऊचे बेबी?
छोटे.
छोटे क्यूट आहे ना.
धर हातात अशी. जाम धर. धर. त्या हातात धर.
शरवण घाबरतोय का तरी?
धर. दाखव मम्मीला.
मम्मीला चांगलं.
अरे अरे अरे, नीट पकड, नीट पकड त्यांना, नीट खाली ठेव, खाली ठेव. नका नका, त्याला नाही पकडता येणार.
<laughs> ठेवायची का? ठेवायची का? दे.
घाबरतोय का तरी?
काय नाही करीत कर.
कसं बघते.
किती मोठा कोळा आहे ना, कोळाच आहे ना. आणि कोळा आणि काकडी ना, काकडीचा वेल ह्याच्यामध्ये. शेवटची काकडी असेल मला वाटते. काकडी येऊन गेली. त्या झाडाला सीताफळ आलेले. तर मग चला मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.